दीप अमावस्या म्हणजे आषाढ अमावस्या होय. या दिवसानंतर श्रावण महिन्याची सुरुवात होते. भरपूर पाऊस व अंधारून येणे हे तर श्रावणाचे वैशिष्ट्य आहे. घरातील इकडे तिकडे ठेवलेले, धुळीने माखलेले दिवे, समया, निरांजने, लामण दिवे या सर्वांना एकत्र करून, घासून पुसून लख्ख करून ठेवण्याचा हा दिवस असतो. या दिवशी घरातील सर्व दिवे चकचकीत करून पाटावर मांडून ठेवावेत. पाटाभोवती सुरेख रांगोळी रेखाटावी, फुलांची आरास करावी. सर्व दिव्यांमध्ये तेलवात घालून प्रज्वलित करावेत. कणकेचे गोड दिवे उकडलेले बनवतात. ओल्या मातीचे दिवेही बनवून पूजेत मांडतात. या सर्वांची हळद कुंकू, पिवळी फुले, दुर्वा. दुर्वा ही वंशवृद्धीचे प्रतीक आहे, त्यामुळे दुर्वा अर्पण करून प्रार्थना करावी, अक्षता वाहून मनोभावे पूजा करावी. गोडाचा नैवेद्य दाखवावा. यावेळी खालील मंत्राने दिव्याची प्रार्थना करतात. दीप सूर्याग्निरूपस्त्व तेजस तेज उत्तमम. गृहाण मत्कृता पूजा सर्व कामप्रदो भव. अर्थ, हे दीपा, तू सूर्यरूप व अग्निरूप आहेस, तेजामध्ये उत्तम तेज आहेस. माझ्या पूजेचा स्वीकार कर आणि माझ्या सर्व इच्छा पूर्ण कर. आपल्या घरातील लहान मुलांचे औक्षण करावे. परमपूज्य गुरुमाऊ.